रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका फडणवीस हे ज्या पद्धतीची भाषा करत होते ती भाषा फेक नरेटिव्हच केंद्र किती मोठ असू शकत याचा फार मोठा धडधडीत पुरावा म्हणजे कालचं फडणवीस यांचं भाषण होत काल, काल जी भाषणात असं म्हणाले की ठाकरेंना आरक्षण टिकवता आलं नाही जर ठाकरेंना आरक्षण टिकवता महाराष्ट्रात आलं नाही असं त्यांचं म्हणणं असेल तर बिहारमध्ये भाजपाचं डबल इंजिनचं सरकार होत मग बिहारमध्ये आरक्षण कोणाला टिकवता आलं नाही महाराष्ट्रात निष्कारण तुमची नियत नाहीये कोणालाच द्यायची पण तुम्ही अशा पद्धतीने गोंधळाची स्थिती का निर्माण करावी काल फडणवीस असंही म्हणाले की बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये आरक्षणाची कालमर्यादा दहा वर्षांची ठेवलेली होती मात्र फक्त आणि फक्त मोदी साहेब आणि वाजपेयी साहेब या दोघांमुळे ही आरक्षणाची कालमर्यादा वाढली आहे माझी अशी धारणा होती माझी अशी कदाचित माझी ती अंधश्रद्धा असावी माझी अशी समजूत होती की देवेंद्र फडणवीस जी हे फार हुशार आहेत ते प्रचंड अभ्यास करतात आणि त्यांना प्रत्येक गोष्टींची माहिती असेल पण काल इतक्या निखालसपणे ते खोटं बोलत होते काल त्यांनी ज्या पद्धतीची मांडणी केली मुळात देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला हवं असेल तर कायद्याची अनेक पुस्तकं मी आपल्याला आणून देते भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षणाचे तीन प्रकार पडलेले आहेत राजकीय आरक्षण सामाजिक आणि शैक्षणिक पैकी राजकीय आरक्षण हे दहा वर्षांच्या साठी ठेवले होते सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाला कुठलीही मर्यादा नव्हती आणि राजकीय आरक्षण जर दहा वर्षांच्या साठी असेल तर एकोणीसशे पन्नास ला घटना अंमलात आली म्हणजेच दहा वर्षांनी एकोणीसशे साठ ला पहिल्यांदा जी वाढीव मुदत द्यायची होती त्यावेळेला भाजपा बाळोत्यात म्हणतो आम्ही त्याला जे छोट्या बाळाला जे छोटं कापड घेतलं जातं भाजपा बाळात्याच होती त्यावेळेला ला कालमर्यादा कुणी वाढवली त्यानंतर पुन्हा दहा वर्षांनी सत्तरला भाजपा होती का पुन्हा दहा वर्षांनी ऐंशीला भाजपा होती का पुन्हा दहा वर्षांनी नव्वद भाजपा होती का फडणवीस साहेब किती किती खोट बोलाल फेक नरेटिव्हचं चालतं बोलतं केंद्र म्हणजे तुम्ही आहात पहिल्यांदा जरा स्वतःच्या अंतर्मनामध्ये डोकावून बघा की वाजपेयी आणि काय मोदीजींचा दहा वर्षाचा आरक्षण वाढवण्याशी सुतराम संबंध येतो का राहिला प्रश्न राजकीय आणि सामाजिक आरक्षणाचा तर त्या आरक्षणाला कुणीही धक्का लागू शकत नाही हे घटनेच्या फ्रेमवर्क मध्ये सांगितलेलं आहे हे जरा एकदा अभ्यासावं त्यांनी काल ते असंही म्हणाले की या सगळ्या आरक्षणाच्या संबंधाने बोलतानाच मध्येच त्यांची गाडी जरा राहुल गांधींकडे वळलेली होती खर तर काँग्रेसचे नेते राहुलजी ज्या पद्धतीने पार्लमेंटमध्ये बोलले होते आणि तुम्हाला मुद्दे जेव्हा काहीच मिळत नाहीत जेव्हा दोन दिवसांपूर्वी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आम्ही धारावीला अदानी सिटी होऊ देणार नाही या संबंधाने पत्रकार परिषद घेतली त्यानंतर तुमची आर्थिक रसद तुटते की काय असं तुम्हाला वाटायला लागलं आणि म्हणून तुम्ही इथे येऊन औरंगजेब फॅन क्लब वगैरे यासारखी बाष्कल भाषा वापरताय तुमचा स्तर हा पार्लमेंट मधले जे खासदार रमेश विधुडी बोलले त्यापेक्षा घसरवत आणलाय हे कालच्या भाषणाने पुन्हा एकदा सिद्ध झालं आम्ही कोण आहोत आम्ही काय आहोत त्याच सर्टिफिकेट आम्हाला गुजरातच्या तडीपारांकडून घेण्याची वाईट वेळ आलेली नाही आम्ही काय आहोत हे समजून घेण्यासाठी आम्हाला जस्टिस लोयाच्या हत्येच्या रक्ताचे शिंतोडे ज्यांच्या अंगावर आहेत त्यांच्याकडून ते सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही राहिला प्रश्न आरक्षणाचा तर मी म्हटलं की दहा वर्षानंतरच आरक्षण हे राजकीय क्षेत्रातलं ते दर दहा वर्षांनी बदललं ते काँग्रेसच्या काळामध्ये त्याच्यात तुमचं शून्य योगदान आहे उगाच स्वतःच्या बडवून घेऊ नका स्वतःला फार हुशार आहात असे किमान वरवर दाखवताना तरी अभ्यास करून बोलत चला आणि जर एवढी तुमची नियत असेल तर इथे महाराष्ट्राची सामाजिक उसवण्यापेक्षा महाराष्ट्रातला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आकार बागवान सुतार लोहार कुंभार कडे कपारी घिसाडी जोशी ही सगळ्या सगळ्या जात समुदायातली माणसं अत्यंत गुन्हा गोविंदाने नांदतात जर या लोकांमध्ये खरंच ध्रुवीकरण होऊ द्यायचं नसेल जातीय विषपेरणी करायची नसेल आणि तुमची सर्वमान्य असा तोडगा काढायची तयारी असेल कुठल्याही घटकावर अन्याय होऊ द्यायचा नाही ओबीसीवरही नाही आणि मराठ्यांवरही नाही कुठल्याही घटकावर अन्याय होऊ द्यायचा नाही अशा पद्धतीने तुमची तोडगा काढायची तयारी असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचं खुलं आवाहन आहे भारतीय जनता पार्टीला कि आपण आज लोकसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हा प्रस्ताव मांडा तो प्रस्ताव मांडा चर्चेला आणा बघू देत तरी कि तुमची किती नियत आहे ते थँक्यू असं म्हटले की अमित शाह यांच्या बोलण्यामध्ये काहीतरी असेल म्हणून <laughs> हे फार विशेष आहे एकीकडे त्यांनी म्हणायचं की हे तथ्य असेल म्हणून बोलले असतील दुसरीकडे अजित पवारांनी म्हणायचं की ते काय म्हणाले ते मी ऐकलंच नाही मागे एकदा अशाच पद्धतीने पवार साहेबांवरती जेव्हा टीका केली मोदींनी आत्मा वगैरे म्हटलं तेव्हा अजित पवार म्हणाले की मी ऐकलंच नाही ते काय म्हणाले ते असं काही ते म्हणाले असतील तर मी त्यांना जाब विचारेत तो जाब बहुतेक त्यांनी मधल्या पाचदा भेटी गाटीमध्ये विचारलेला दिसत नाहीये का नाही म्हणजे नेमक्या वेळेला ते नेमके वे शब्द ऐकत नाहीत नेमक्या वेळेला नेमक्या भाषेमध्ये ते बोलत नाहीत असे जर ते तथ्यच असेल असं जर म्हणणं असेल तर मग आम्हाला धनुभाऊंनाही प्रश्न विचारावा लागेल की भाऊ मग त्याच मोदींनी पवार साहेबांना गुरु कशासाठी म्हटलं आणि त्याच पवार साहेबांना पद्मविभूषण पुरस्कार यात सरकारने कशासाठी दिला काय म्हणजे त्याला काही लॉजिक तरी असलं पाहिजे पण या सगळ्यातनं एक गोष्ट नक्की स्पष्ट झालेली आहे कि आवर, की ज्या अर्थी इथे आल्यावर मोदी असतील किंवा शाह असतील यांचं भाषण पवार आणि ठाकरे ही नावं घेतल्याशिवाय सुरूही होत नाही आणि संपतही नाही याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आज घडीला महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या समोरच सगळ्यात मोठं आव्हान जर काही असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहे आणि ते आम्ही अत्यंत सकारात्मक घेतो मला असं वाटत की ज्या पद्धतीने मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आर एस एस चा अ एकूण मागच्या काही काळामध्ये भाजपच्या कार्यपद्धतीबद्दल त्यांच्या मनामध्ये एक प्रचंड अ राग निर्माण झालेला आहे भाजप बद्दलचा भाजपच्या कार्यपद्धतीबद्दलचा अजित पवारांना सोबत घेतल्याबद्दलचा तो राग कमी करण्यासाठी अशा पद्धतीने हे परिपत्रक भाजपकडून काढलेलं आहे भाजपकडून हे काढलेलं परिपत्रक हे निश्चितपणे भारतीय संविधानाच्या चौकटीत न बसणारं परिपत्रक आहे पण अशा परिपत्रकातून भाजपा निष्कारण आर एस एस ला वादाच्या भोवऱ्यात अडकवू इच्छिते जेणेकरून भाजपला स्वतःवरचे जे सगळे डाग आहेत सगळे आरोप आहेत ते पुसून आर एस एसच्या च्या मागे लपता येईल ते, ते दोन लोक आहेत सिंगन आणि अजून एक नाव आहे आणि मला असं वाटत कि काय म्हणताय त्याला इन्सान के खाई शो की कोई इंतहा नाही होती ओके okay? सुप्रभात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व डिजिटल आणि प्रिंट माध्यमांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत आ, पत्रकार परिषदेचं कारण एवढा ना आपल्या लक्षात आलं असेल काल भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठतम नेते सन्माननीय अमित शहाजी पुण्यामध्ये आले आणि बऱ्यापैकी मला असं वाटलं की फक्त एवढं पसरट बोलणं हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच बोलतात की काय पण इतकं आघळपगड बोलणं हे अमित शहाजी सुद्धा बोलू शकतात हे नव्याने कळलं विशेष म्हणजे काल ते सन्माननीय साहेबांच्या बद्दल बोलत होते काल गुरुपौर्णिमा अमित शाह यांचे अत्यंत घनिष्ठ मित्र असणाऱ्या नरेंद्र मोदीजी ज्या पवार साहेबांना गुरु म्हणतात त्या मोदीजींच्या गुरुवर काल अमित शाह बोलत होते ते बोलताना बरच काही काही म्हणाले पण मला फार विशेष प्रश्न पडला की त्यांच्या गुरुने तर त्यांना आधीच पद्मविभूषण पुरस्कार दिलेला आहे मग जर एवढं तुम्हाला आधी वाटत होतं तर पद्मविभूषण पुरस्कार का दिला असेल बरं याचा कधीतरी विचार अमित शहा आणि त्यांना स्क्रिप्ट देणाऱ्या फडणवीस आणि महाराष्ट्र टीमच्या लोकांनी विचार केला पाहिजे याच मुद्द्यांना अनुसरून काल देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने काही भूमिका त्यांनी मांडल्या खर तर देवेंद्र फडणवीसांचं कालचं संपूर्ण भाषण जर नीट समजून घेतलं तर फेक नरेटिव्हचं सगळ्यात मोठं केंद्र हे देवेंद्र फडणवीस आहेत असं वाटायला लागत